एका ट्रॅफिक पोलिसानं थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा अडवल्यामुळं चर्चा सुरू झाली. ताफा अडवल्यावर काय झालं असेल आणि मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली असेल असा प्रश्न सर्वांना पडला. होय, झालं असं की सोलापूरमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला, पण त्याचं हृदय अजूनही ठोके देत होते आणि ते ठोके पुण्यात सह्याद्री हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये असलेल्या एका अनोळख्या रुग्णासाठी जगण्याचा आधार ठरणार होतं. त्यामुळे सोलापूरहून ते हृदय विशेष हेलिकॉप्टरमधून पुण्यात आणण्यात आलं. या रुग्णासाठी प्रत्येक क्षण महत्त्वाचा असल्यानं रुग्णवाहिका वेगानं हॉस्पिटलच्या दिशेनं निघाली होती. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ताफा विमानतळावरून शहराकडे येत होता. अशावेळी एका बाजूला मुख्यमंत्र्यांचा ताफा आणि दुसऱ्या बाजूला रुग्णवाहिका समोर आली. व्हीआयपी ताफ्याला प्राधान्य दिलं असतं तर रुग्णाच्या जीवाला धोका निर्माण झाला असता. मात्र पुणे ट्रॅफिक पोलिसांनी एसओपी नुसार रुग्णवाहिकेला मार्ग दिला आणि मुख्यमंत्र्यांचा ताफा थांबवला. या घटनेबाबत माहिती मिळाल्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी संबंधित पोलिसांचं कौतुक केलं. प्रत्येक जीव मौल्यवान आहे, ताफा थांबवण्याचा निर्णय योग्य होता आणि पुढेही अशा प्रकारचं काम व्हायला हवं असं फडणवीस यांनी सांगितलंय.